हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नवरात्रीचे दिवस सुरू आहेत आणि आजही मी एक उपवासाचीच रेसिपी बनवलेली आहे. तर वरीपासून हा मी डोसा बनवलेला आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हे दोन वाटी वरी घेतलेली आहे. वरई, कोणी भगरही म्हणतं त्याला. तर वजनी म्हणाल तर पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम भगर आहे. तर ती मी स्वच्छ अशी पाण्यानं धुवून घेणार आहे आधी. तर तर त्यातलं मी पाणी काढून घेते आणि त्यामध्ये पाणी घालून मी हे दोन तास भिजत ठेवणार आहे. तर अगदी अर्धा ते एक तासात पण भिजलं जातं, पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी हे दोन तासासाठी भिजत ठेवलं होतं. तर आता आपली वरी छान भिजली गेली आहे. तर आता ती मी काढून मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर त्यासोबत थोडं थोडं पाणी पण मी घेतले, कारण आपल्याला वरी वाटण्यासाठी म्हणून पाणी हवंच आहे. आणि त्यानंतर हा एक वाटी शेंगदाण्याचा कूट, तर हा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर केलेला कूट आहे. तुम्ही कच्चे शेंगदाणे, शेंगदाणे भाजलेले कसेही घेऊ शकता. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धी वाटी मी हे आंबट दही घेतलं आहे. जर तुमचं दही आंबट नसेल तर तुम्ही अगदी एक वाटी वापरलं तरी चालेल. आणि आता हे अगदी बारीक आपल्याला डोश्याच्या पिठाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर माझं आता हे पीठ वाटून रेडी झालेलं आहे, बघू शकता. आणि आता मला करायला अजून वेळ होता तर मी अर्धा तास झाकून ठेवलेलं, पण जरी तुम्ही वेळ नसेल तुमच्याकडं तर वाटून तुम्ही लगेचच डोसा बनवायला घेतलात तरी तो होतो. तर मी अर्धा तास भिजवून घेतलं ते पीठ आणि त्यानंतर एक पॅन गरम करत ठेवला. पॅनवर मी घातलेला आहे शेंगदाणा तेल. उपवासासाठी आपण शेंगदाणा तेल वापरतो किंवा तूप वापरतो, तर तुम तुम्ही जे काही खात असाल ते तुम्ही यूज करू शकता. तूप, शेंगदाणा तेल किंवा बटर, काय काय जे हवं असेल तुम्हाला ते तुम्ही यूज करू शकता. तर मी तेल घालून डोशाचं पीठ पसरवून घेतलं. त्यानंतर वरूनही थोडंसं तेल घातले आणि एक साईड डोशाची छान अशी शेकून घेतले. आता पलटी करून आपण दोन्ही बाजूने शेकणार आहोत, म्हणजे अगदी कुरकुरीत असा असा आपला डोसा रेडी होईल. तर बघू शकता आता छान असा आपला डोसा खरपूस असा भाजला गेला आहे, तो मी काढून घेतला आहे. आणि अशाच प्रकारे मी बा बाकी डोसे करून घेतले. त्यानंतर मी ही बटाट्याची भाजी केलेली आहे, उकडलेला बटाटा, त्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट घालून ती भाजी केलेली आहे. त्यानंतर थोडंसं दही पण त्यासोबत सर्व केलेलं आहे. तर अगदी साधी सिंपल अशी उपवासासाठीची रेसिपी आहे. अगदी उपवासच कशाला, आमच्या घरी तर हे उपवास नसतानाही सगळेजण खातात. खूप छान म्हणजे याची टेस्ट येते आणि कधीतरी थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून हा अशा प्रकारचा डोसा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मी बनवलेलं हे वरीचा डोसा याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.